मित्रांनो, आपल्या सोबत आहेत शिवराज भाऊ इंगवले कराड आणि सागर आहेत छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि हा दिसतोय लखन. आज अं, भरपूर दिवसातून अं, लखन फायनलला राहिला आहे आणि बऱ्याच दिवसाचा संघर्ष आहे, कायम चर्चेत असणारा नंदी आज त्यालाही संघर्ष करायला लागलाय. मित्रांनो बघा, हे बैलगाडी क्षेत्र कसं आहे. शिवराज भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा प्रेक्षकांनी आता पुन्हा एकदा नवीन पिढीला परिचय सांगा तुमचा, मी तर सांगितलंच.
मी ह्यात वीस एकवीस एकवीस वर्ष झालं या क्षेत्रात आहे.
हां.
आणि म्हणजे आता संघर्षाचा काळ असला तर संयम ठेवणं गरजेचं आहे.
हां.
म्हणजे आता हे दोन हजार पंचवीसला हे म्हणजे संघर्षाचा काळ गेला, ज्या भावासाठी पण आणि बैलासाठी पण.
हम्म. हम्म. हम्म.
हे यांनी पण लई संघर्ष केला, बैलानं पण लई संघर्ष केला.
हम्म.
पण आता दोन हजार सव्वीसला आपलं नव्यानं सुरुवात झालेली आहे चांगली.
आता भाऊ एवढा नंबरातला बैल, पण तरी देखील संघर्ष ह्यो सगळ्यांना करायला लागतो. तर सागर भाऊ आहे त्यांची तर काय आम्ही मुलाखत घेत असतो छोट्या ड्रायव्हर, पण संघर्ष तुम्हाला देखील करावा लागलाय.
नाही, संघर्ष आला प- प्रत्येक माणसाला येतो, पण त्या काळात संयम ठेवला पाहिजे आणि थोडंसं आपण पण थांबलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे ही क्षेत्र असं आहे की ला मी पण लय करून चालत नाही.
हम्म. हम्म. कारण काय होते माहिती आहे का, आता विजय तर भरपूर तुम्ही गुलाल बघितले, ह्याच्या आधीही त्यानं भरपूर मैदान मारले ती, पण त्यावेळेस आणि आत्ताचा काय डिस्टन्स, आता भरपूर दिवस गॅप पडलेला आणि गॅप नंतर आज विजय.
आता म्हणजे ही छोट्या भाऊ बी तुम्ही दोन दोन हजार पंचवीसपासून बघताय, म्हणजे ल- वाईट लय वाईट काळ गेला एक वर्षभर.
त्याचा हा. बरोबर.
बैलाला लागलं, बैल आजारी झाला, म्हणजे बैल आजारी पडला सहा महिने सात महिने त्यातच गेलं, राहिला, परत बैल आजारी पडत होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण दोन हजार पंचवीस ही म्हणजे लय कठीण काळच होता आपल्यासाठी.
हम्म.
पण आता दोन हजार सव्वीसपासून आपली चांगली सुरुवात झालेली आहे.
ड्रायव्हर काय सांगचाल आजच्या विजयाचं श्रेय कुणाला द्याचाला? कारण लखनचं आणि तुमचं कायम घट्ट नातं आहे, कायम त्याच्या गाडी तुम्ही दिसता आम्हाला.
आजचा विजय त्याला स- समर्पित करेल, कारण की तो जे आज जे त्याचा विजय तो त्याचाच नाही तर तो नि माझ्यासाठी विजय त्याचा.
हम्म. हम्म. आणि मेन महत्वाचं म्हणजे आज छोट्या ड्रायव्हर आहे त्यांना पहिल्यांदा मीच शुभेच्छा देतो आपल्या चॅनलतर्फे की आज त्यांचा अ, वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यानंही तुम्हाला गिफ्ट दिलं आज.
कधी न नाराज करणार एकमेव आहे, म्हणजे मला असू द्या किंवा त्याचा फॅन फॉलोअर्स असू द्या, एस आय ग्रुपचे पोर असू द्या, कधीच नाराज करत नाही.
हां. हां. हम्म. हम्म.
कराड भागातला क किती मोठा अड्डा असू द्या, दुसऱ्या वयापासून राहतो
हम्म. हम्म.
मागच्या मागच्या बड्डेला पण बैल राहिलेला, छोट्या भावाच्या बड्डे दिवशीच बैल राहिला होता वडगावला आपला,
राहिला
हां.
तिथं पण आपल्या बैलांना चार नंबर केलता.
हां.
हम्म. आणि सेम असाच गट
आणि दुसऱ्या वया दुसऱ्या वयापासून राहतो ओपनलाच, मग तो कधीच नाराज करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आता संघर्षाचा काळ गेला, पण अं, त्यांनी संघर्ष बी बराच केला.
हम्म. हम्म.
आता कराड भागातले अड्डा चालू झाल्यात, आता विजय सुरुवात चालू झाली आहे.
हम्म.
आता इथून पुढे बैल तुम्हाला अं, शंभर टक्के उल्हास दिसणार.
छोटा ड्रायव्हर, तुम्ही त्या गाडीवर असता, तुम्हाला माहित आहे त्याच्या खाचा खोडा असतील किंवा चांगलं वेगळं वैशिष्ट्य असेल, काय जाणवतं त्यात? कारण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस अं, विजयाचा काळ आणि संघर्ष काळ दोन्ही तुम्ही बघितलेला आहे, त्याचा विजय बघितलाय, पराजय बघितलाय.
त्याचा ज्यावेळेस पराजय होतो ना त्यावेळेस पण असा हलका होत नाही, मोठ्या गाडीकडनं होतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असा पराजय जर आला तर तो नाराज कधी करत नाही, काहीतरी उन्नीस बीस होऊन होणार.
हम्म. हम्म.
आणि पब्लिकने पळू ना, असं आतमध्ये जर लागली तर गाडी कधी बैल आज मला तर आठवत नाही बैलाने मार खाल्लाय.
हम्म. हम्म.
आता आजारपणात तेवढं काय असेल ते हारजीत असेल तेवढी, पण ते जर कंडिशन चांगली असेल तर अजून आम्हाला हार आठवलीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या कराड भागात तर कधी नाही. कराड भागातनं बैल मी माझ्या इकडे नेलाय बरेच वेळा, बैल कधीच आज नाराज होऊन आला नाही.
हम्म. हम्म.
माझ्या गावात तीन अड्डे राहिलाय.
हम्म.
परत भाऊचा बड्डे होता, शिवराज भाऊचा बड्डे आणि आपले बकासूरचे मामा
मामांचा बड्डे.
हम्म.
संतोष मामा त्यांचा बड्डे एका दिवशी असतो.
हम्म.
आम्ही गाडी हे घातलेलं बोरच्या अड्ड्यात, लखन बकासूर, तर तिन्ही फेर अंतर टाकून एक नंबर केलता.
हम्म. हम्म. हम्म.
हा, पण
म्हणजे मालकाचे किंवा ड्रायव्हर आणि सहकारी त्यांच्या सगळ्या गोष्टी जाणतोय तो.
बैलाला मालकच नाही,
हा.
बैलाला मालकच नाही. बैल जे पळतो त्या सगळ्या पोरांसाठी पळतो.
हा. बरोबर.
या सगळ्या ग्रुपच्या कुठल्याच पोरांना बैलाने आजपर्यंत नाराज केलं नाही की पोरं आल्यात आणि बिगर गुलाचे गेल्यात, असं कधीच नाही झालं.
हम्म. हम्म. भाऊ, एवढं ही पोरांचं तुमच्या प्रेम दिसतंय ग्रुपच्या आणि अं, लखनचं बी प्रेम तुमच्या आहेच, कारण त्यांना आज सिद्ध केले की पडता काय तर भरपूर बघितलाय, पण येणाऱ्या काळात दोन हजार सव्वीस गाजवणार.
गाजवणार. पंचवीसला लय पडता काळ झाला, म्हणजे म्हणजे असतोच कठीण काळ प्रत्येकाचा असतोच.
हा. बरोबर.
आता एवढा मोठा देव बकासूर त्याचा पडता काळ आहे, पण संयम आपण ठेवला पाहिजे आणि चाललं पाहिजे.
हम्म.
दोन हजार सव्वीस आणि पडता काळ असला तरी भाऊ आपला म्हणजे ड्रायव्हर नव्ह आपला भाऊ आहे आणि बैल मालक आहे, बैल आहे, यांचाच बैल आहे.
म्हणजे नाही मीच नाही तर कुठलीच पोर अशी की बैलाचा पडता काळ झालाय मग बैलाला सोडून कधी गेली नाही.
बरोबर.
बैलाला मेहनत बिनत सगळी जागच्या जागी चालू आहे की बैल कमी पळतो म्हणून बैलाचं रत्ते पाणी काय बंद नाही, सगळ्या गोष्टी त्याला जिथल्या तिथं चालू आहेत. म्हणजे तो आपल्यासाठी पळतोय तर आपण बी त्यासाठी काहीतरी करतोयच ना.
हम्म. खरं आहे.
आपण त्यासाठी जर मग कमीपणा केला तर तो बी नाराजच आहे.
खरं आहे.
आणि ह्याच्या पाठीमागचा आपल्या दुसऱ्या बैलांनी अ, सरकार असू द्या, आमचा बाजी असू द्या, या दोन्ही बैलांनी ही जागा चालवली म्हणजे ह्याची कधी कमी आम्हाला बसून दिली नाही. हे बैल जर बसून होता ना तरी बऱ्यापैकी सरकार बी राहिलाय, बाजी पण राहिलाय. म्हणजे असं नाही की आता हे जे पळाला हे फक्त आमच्यासाठी पळतोय आणि इथून पुढे बी आमच्यासाठीच पळत राहील.
सागर भाऊ, काय सांगचाल, आज तुम्ही अं, कायम अं, सोबत असता ड्रायव्हरांच्या किंवा बैलगाडा मालकांच्या, सर्वसामान्य असेल किंवा मोठा बैलगाडा मालक, आज अं, भाऊंचा विजय झालेला आहे थोडक्यात भाऊंच्या ह्या ग्रुपचा किंवा लखनचा, आणि आज आनंदाचा दिवस आहे कारण अं, भरपूर काळ गेलेला आहे.
काय नाही, भावांचं म्हणजे आमचं नातं लय घरातलंच आहे.
हा.
आप्पा, भाऊ, मी, छोट्या, आम्ही सगळी एका घरातलीच असल्या आहे.
हम्म.
रात्री भावांचा फोन आला मला, एक अकरा वाजता आला असेल.
हम्म.
अकरा वाजता फोन आला, उद्याच कसं काय काय नियोजन करायचं. हे काय बैल भावांचा स्वतःच आहे म्हणून नाही, हे बैल आमचा आहे, आम्ही आमचा आहे म्हणून करतो. भावांना मी एका फोनवर म्हणलो बैलाचं नियोजन झालेलं आहे, काय नाही.
आणि महत्वाचं वैशिष्ट्य एक की आज एवढ्या मोठ्या अड्ड्यात लखनच्या गळ्यामध्ये जे वासरू होतं का ते अख्ख्या
बरोबर.
दुसरं मैदान त्याच्या आयुष्यातलं,
अड्ड्यात अख्ख्या अड्ड्यात सगळ्यात बारकं माहित वासरू होता.
हम्म, बरोबर.
त्या आयुष्याचं दुसरं मैदान त्याचं. पहिल्या मैदानात दोन नंबर केला ना आज राहिला.
हम्म.
रात्रीच मी फोन केला भावाला, म्हणलं ती वासरू चालते आपल्या. भाऊ म्हणलं केवढं वासरू आहे.
हा.
छोट्याला विचारलं फोन करून, छोट्या म्हणला लय बारका आहे, तर ते म्हणला राहील गाडी.
हा.
आणि अजून बी सकाळी झोपतो झोपेपर्यंत मला सागरला आणि भाऊलाच माहित होतं पायरा.
हा.
अजून त्या वासराचे मालक आहेत निलेश शेठ, त्यांना अजून देखील माहित नव्हता. ज्यावेळेस झोपायला यायला नाही ना त्यावेळेस त्यांना वाटलं हे बैल या
कोणाला नव्हतं माहिती,
हम्म.
काय ते बी त्याची ओळख आहे आपलं झिरो झिरो वन वाला लखन, मग आम्ही त्याचं नावच आहे झिरो झिरो वन वाला लखन.
त्यांचा विश्वास आहे आपल्यावर.
ते सांगितल्यानंतर त्यांना कळलं की हे बैल या. त्यांना माहित नव्हतं, त्यांनी बी विश्वास ठेवून सागरवरती भावावरती माझ्यावरती विश्वास ठेवून पायरा केला आणि त्याला बी सार्थ ठरलो.
हम्म.
महत्वाचं म्हणजे भावाने रात्री
सेमी पण आम्ही कडतने काढल्यासारखाच दोन नंबर असतात ना, फायनलला बी गाडी कडतनच पडली, त्यात समाधान आहे.
हम्म.
आणि बैल काय कडत नसलं की आम्ही म्हणजे नो टेन्शन आहे. आज आजपर्यंत बैलांना कधी तास शिवला नाही,
भावाने मला रात्री विचारलं, अं, तुला काय वाटतंय गाडी राहील का?
हम्म. हम्म.
मी म्हणलं मी घेऊन येतो वासरू.
हम्म.
त्यासनी वासरू पण माहिती नव्हतं आणि त्या वासरूवाल्यासनी बैल पण माहिती नव्हता.
हम्म. बरोबर.
यांनी पावत्या टाकल्या, त्यासनी म्हणले वासरू. मी म्हणलं वासरू एक एका एका अशा अशा पोराचा गरीब वासरू, गरीब पोराचा वासरू आहे, अशा अशा आपली गाडी पळेल, तर तुला काय वाटतंय, या छोट्याला काय वाटतं? म्हणलं आम्हाला दोघांना वाटतं गाडी पळेल. तर मग इथं वासरू आल्यावर सगळ्यांनी बघितलं ही वासरू आहे. मग ही गाडी अंतरानं पळाली, गट पण चांगल्या अंतरानं, सीमी बी चांगल्या अंतरानं काढला. नशीब फायनलला बाहेर नव्हती, त्यात जरा खाली वाज पडली गाडी, तरी चांगली पळाली गाडी.
तरी बी चांगली गाडी पळाली.
असं काय नाही, आणि घरातला बैल आणि याचा पडत्या काळात पण आम्ही सोबत होतो आणि चांगल्या काळात तर असणारच, आणि चांगल्या काळात सगळीच असते ती, पण पडत्या काळात पण ह्यो राहिलाय असं नाही.
बरोबर.
पाठीमागच्या दोन हजार पंचवीस मध्ये पण ह्यो राहिलाय. अं, जरा आता मध्यंतरी जे प्रॉब्लेम झालेला त्याचा, त्यामुळं जरा बांधून होता, असं काय नाही.
मित्रांनो, अक्षय भाऊ पण आहे ती या पुढं. आज अं, गुलालाने माखलेला आहे, कपाला गुलाल लागलेला आहे आणि ह्या गुलालासाठी भरपूर तुमची टीम झटते आहे, बऱ्याच गोष्टी करते. आज सगळे एवढा वेळ झाला तरी थांबलेले आहेत.
<clears throat> संघर्ष केलाय आम्ही.
हा.
दोन महिना बैल बसूनच होता, व्यायाम वगैरे घेतलाय, <clears throat> पाट्याला ह्याला भेटायला हाणलाय बैल.
हा. हम्म. हम्म.
नारायण असतील, दीपक चव्हाण असतील, सगळी आपली पोरं सगळी आपली होती सगळी.
हम्म. हम्म. मग आज काय आनंद आहे?
आज आनंद, आज सगळे आम्ही खुश आहे, लय म्हणजे मनापासून खुश आहे आम्ही.
हा.
आज आनंद झाला आम्हाला.
हम्म.
हा, पहिलंच मैदान दोन हजार सव्वीसचं आम्ही काढलं आणि पहिल्याच मैदानात गुलाल. मला काल भाऊ म्हणलं बाबा आता बैल काढला तर बैल शंभर टक्के राहिलाच पाहिजे, असं काय तर तुम्ही करा दोघांनी.
हा. भाऊ पुढे आहे. हा.
मग आम्ही आज बैल काढला आणि बैल राहिला.
बरोबर. भाऊ.
म्हणजे त्यानं ऐकलं, आम्ही नाही ऐकलं, ते त्यानं ऐकलं.
हम्म, बरोबर. हा.
त्याला काय आलं बाबांनो, आता आपला संघर्ष संपला, आपल्याला राहणं गरजेचं आहे आणि मालकाला गुलाल देणं गरजेचं आहे. आणि असं नाही की या म्हणजे चांगल्या मैदानात मोठ्या मैदानात गुलाल दिला आणि छोट्या ड्रायव्हरला बर्थडे निमित्त बाईक पण गिफ्ट दिली असते ना एच एफ डिलक्स.
म्हणजे बैल बैलाचं वैशिष्ट्य असं की बैल आजारी जर असला ना तरी आमच्या वेळ आली की बैल राहतो तर राहतो.
मित्रांनो बघा, एच एफ डीलक्सचा मानकरी झाला तो. हम्म.
म्हणजे असं बरेच वेळा झालं. मला वाटतं कोळ्यातच ना, कोळ्यात बैल आजारी होता तिथं बी बैल राहिलेला.
कोळ्यात होय.
तांब्यात अं, बैलाच्या पायाचा प्रॉब्लेम होता तरी बी बैल राहिलेला तिथं. तिथं आपण तीन नंबर केला होता, त्यावेळेस बी कडेने पळून तीन नंबर केला.
तांब्याचे सलग मैदान आपण राहिलो.
हम्म.
मग म्हणजे मागची जी मैदानं झाली म्हणजे ह्यो जसा आपला बैलांना जसं पदार्पण केलं तसं तांब्याच्या सगळ्या मैदानात बैल राहिला.
सगळ्या अड्ड्यात राहिला. तांबा असू द्या, कोळ असू द्या, आपलं जयंत केसरीला बी अंतरात ह्याच्या एवढा गट कुठल्या बैलाला निघाला होता.
कोळ्या असू दे, हिंद केसरी मैदान झालं तर पहिलंच.
सीमी पण काढला कडत नाही.
आता शेवटचा प्रश्न विचारतो, कारण वेळ भरपूर झालेला आहे भाऊ. भाऊ, आता ही ट्रॉफीची दिसते, आता मागाशी ही पुकारलं गेलं स्टेजवर की गाडीला किंमत नाही किंवा पैशाला किंमत नाही, पण ह्या जी वस्तू आहे हिला भरपूर मोठी किंमत आहे. ह्या अं, गोष्टीविषयी काय वाटतं? ही गोष्ट हातात धरली सागर भाऊंनी, कारण अं, पैसे सगळे जाते, ती कमावते, ती जाते, ती पैसा कोणाकडे राहिला नाही, पण ह्यासाठी सगळं चाललंय.
ह्याच्यासाठी सगळे झटत असतात गुलालासाठी. ह्यासाठी ही विकत अं, बिन विकत घेता जो आनंद आहे तो असं कुठंच मिळत
हम्म.
गुलाबातला आनंद कष्टात त्यांनी फेरायचा.
हा, क- कष्टाचा आनंद म्हणजे गुलालाचा ह्यो आनंद आहे, ह्यो कुठंच मिळू शकत नाही.
हम्म.
तुम्ही दिल्लीत जावा ना काश्मीरमध्ये जा, कुठंच मिळणार नाही आपल्याला.
अहो याला मी सेमीला सांगितलं आज काय तुला करायचे ते आज करायचंय, आज तुला आम्हाला गुलाल द्यायचा का नाही ते तुझं तू ठरव.
हा.
त्याने छकडं मोडलं खालीच सेमीलाच.
हा.
तीन छकडे मोडले.
ते अं, तो दुसऱ्याचं सेमी असतो खाली गाडी थांबलेली, एक तास गाडी थांबलेली सेमीला खाली, सेमीला एक तास खाली थांबलेला, पण त्यानं थांबल्यासारखं करून आम्हाला दाखवलं.
हम्म. हम्म.
आणि महत्वाचं आम्हाला कधी त्यानं नाही नाराज केलं, कधीच नाही आतापर्यंत.
अहो, हे जे चाललंय सगळं गुलालसाठी. आता पडद्यामागचा हिरो आमचा संभव आहे.
हम्म.
बैलापाशी तुम्हाला कधी दिसणार बी नाही.
हम्म.
बैलाच गुलाल लावलं की ते आपल्या बैलापासून लांब राहतात.
हम्म.
ते पडद्यामागचं खरं हिरो
हम्म.
संभव भाया. पडद्यामागचं सगळं म्हणजे सगळं सार्थ त्यांनाच जाईल, बैलाच आहेत ना.
हम्म.
आतापर्यंत जे काय असेल ना की बैल जर असं हार जर झाली तर सगळ्यात जास्त नाराज होणार आमचा तिथोडाच माणूस आहे.
हम्म. हम्म.
आम्ही काय सगळे हसून खेळून असतो, परत बाबा आज नाही परत आम्ही एकच विचार करतो, हार के बाद
बरोबर.
आपल्याला माहिती असतं ना बायला
हम्म.
जीत आहे.
असतंच.
पण पडद्यामागं तेवढा तेवढाच माणूस आहे. म्हणजे आमचा पडद्यामागचा हिरो तेवच आहे, पण बैलापाशी तुम्हाला कधी दिसणार बी नाही.
हम्म. हम्म.
तर जे काय चाललंय ते फक्त गुलालसाठी चाललंय. भाऊ असतील, बाई असतील, नारायण असतील, बाकीची कुठली पोरं कुठलीच पोरं त्या पाकिटकडे जात नाहीत.
हम्म.
काय
आणि छोट्या ड्रायव्हरचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या क्षेत्राला कुठलाही माणसाचा पडता काळ असू दे त्याच्यासाठी कायम उभा राहणारा माणूस एकमेव आहे आणि त्याचा चांगला काळ चालू करणारा एकमेव एक माणूस आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे अशा आज म्हणजे सगळ्यांसाठीच, बकासूर असू दे कुठे असू दे, सगळ्यांसाठी मामाने कधी आवाज दिला तर उभा राहणार.
बरोबर. हम्म.
आणि म्हणजे आता प्रत्येकाचा काळ वाईट असतोच, पण चांगल्या काळात सगळे येतात, पण वाईट काळात उभा राहणारा एकमेव माणूस छोट्या भावाचा आहे.
हम्म. खरं.
काय असतो विषय किंवा तुमची नीतिमत्ता साफ पाहिजे.
हा.
हम्म.
तुम्हाला यश कुठून पण येतं, यशाला शोधायला लागत नाही, ते स्वतःहून तुमच्या चालून येतं.
हम्म. नाही.
तुमची नीतिमत्ता साफ पाहिजे. काय तुम्ही म्हणजे काहीच होऊ शकत नाही.
हम्म.
बैल आम्ही जे ज्यावेळेस काढलाय ना ते बैलाने म्हणजे आम्हाला कधीच नाराज केलं नाही.
हम्म.
आता ह्या बैलाचा संघर्ष चालू होता, ह्या बैलाचा संघर्ष संपला. आपले तांब्याचे जावेद भाया त्यांच्या सर्जाचा चार पाच महिने झाला संघर्ष चालू होता, त्या पण बैलाचा संघर्ष पूर्णपणे संपला.
संपला.
मग दोन्ही बैल आज सोबतच विजयाच्या वाटचाली आल्यात. आता काय आमची बी गाडीत शंभर टक्के तुम्हाला लवकर पळताना दिसेल सर्जा आणि लखन. आता लखन बी आता इथनं पुढे तुम्हाला मोठ्या पायऱ्यात बी पळताना शंभर टक्के दिसेल.
आता जाता जाता शेवटचा प्रश्न, अं, या पराजयानं काय शिकला, एका शब्दात सांगा, काय शिकला ह्या पराजयानं?
माहिती का कोण कोणाचं
वाईट का वाईट काळात कोण कोणाला नसतंय.
हा.
आणि ही ह्या लय म्हणजे जगात म्हणजे ह्या क्षेत्रात
सावाल आम्हाला नाही.
हम्म.
सगळ्यांसाठी उभा राहिलेला माणूस आहे, पण वाईट काळात कोण्या माणसासाठी उभा राहिलेला नाही.
हम्म. हम्म.
आणि सगळ्या प्रत्येकांसाठी तुम्ही याच्या मागं सगळी मैदान बघा, सगळ्यांच्यासाठी पडत्या काळात माणूस उभा राहिलेला.
हम्म.
आमचा काय माझा भाऊच आहे, आता माझा मी असो किंवा नसो, माझ्यामध्ये वाईट काळ होता तरी पण माणूस येऊन सगळं बैलाच करत होते.
हम्म. हम्म.
कोळ्याचं मैदान असू दे, कुठलंही महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, सगळे येऊन स्वतः माणूस म्हणजे करत होते.
हम्म.
असाही छोटा ड्रायव्हर आहे.
मित्रांनो बघा, खरं आहे त्यांचं, पडत्या काळात आपलीच लोक आपल्याला साथ देतात. जसं छोट्या ड्रायव्हर आहे ती, सागर भाऊ आहे ती, अक्षय भाऊ, त्यांची सगळी टीम आहे. आपण शुभेच्छा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांच्या दावणीला कायम अं, लखन असेल किंवा अजून अं, वासरं घडतील आणि असाच कायम गुलाल राहील. धन्यवाद.
भाऊंच्या लावणीला एक नंबरची बैल होऊन बिन गेल्या.
हम्म.
शारदा पाटला चंद्या भाऊन पशीच होता.
हम्म.
काय म्हणजे भाऊन काही खेळायचे ना- नवीन नाही, भाऊन खेळात जुनच आहेत, पण त्यांच्यावर संयम खूप आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या खेळात फक्त ज्याला संयम आहे ना त्यालाच यश आहे.
खरं खरं आहे मित्रांनो, या क्षेत्रात फक्त संयम ठेवला पाहिजे. संयम ठेवला तर आपल्याला यश शंभर टक्के भेटणार आहे आणि आज यश आपल्या समोर आहे. धन्यवाद.